जालन्याच्या भोकरदन विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत दानवे यांच्या ताफ्यातील गाडीवर दगडफेक करण्यात आली आहे. भाजप नेते रावसाहेब दानवे, महायुतीचे उमेदवार संतोष दानवे गाडीवर दगडफेक केल्याचा आरोप चंद्रकांत दानवे यांनी केलाय. भोकरदन तालुक्यातील दगडवाडी गावातील कॉर्नर बैठक संपून परत निघत असताना काही अज्ञातांनी चंद्रकांत दानवे यांच्या गाडीवर दगड फेकला. मात्र चंद्रकांत दानवे यांची गाडी पुढे सरकल्याने तो दगड त्यांच्या ताफ्यातील मागे असलेल्या गाडीवर पडला. या घटनेत खांद्याला दगड लागल्याने राजेंद्र दसपुते हे जखमी झालेले आहेत. या प्रकरणी भोकरदन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून या प्रकरणी योग्य त्या कारवाईची मागणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. बघूया नक्की चंद्रकांत दानवे यांनी काय बोलले.
नेमकं दगडवाडीमध्ये प्रकरण काय झालं आणि ते हल्ला करणारे कार्यकर्ते कोणाचे होते?
पोलीस प्रशासनाबद्दल आपलं काय?
माझे झाले पाच दिवसापासून या मतदारसंघामध्ये गाव टू गाव, एस ते एस ते गाव पूर्ण गाव फिरण्याचं काम मी करतोय. आज सुद्धा बाबुळगाव असेल, दाऊदपूर असेल आणि त्यानंतर दगडवाडीला मोठ्या संख्येनं लोक दगडवाडीचे कधी नाही आले, मध्यावधी निवडणुकीमध्ये जमा नाही झाले, एवढ्या मोठ्या संख्येनं लोक तिथं आले. आणि भाषणातून आम्ही सांगितलं की गुंडगिरी, दादागिरी, हुकुमशाही ही महामानवानं जी घटना आपल्याला दिलेली त्या घटनेला धरून आता लोकशाही आपल्याला अंमलात आणायची आहे. हे ऐकल्याच्या नंतर काही गुंड भारतीय जनता पार्टीचे म्हणजे संतोष दानवे, आशाबाई दानवेचे, आशाबाई पांडेचे आणि रावसाहेब दानवेचे यांनी ठरून दगडफेक करण्याचं काम केलं. आमची गाडी पुढं असल्यामुळं आणि आम्हाला कळालं, नवनाथराव म्हणले आपल्या गाडीवर ते नक्की हमला करणार आहे, त्यामुळं गाडी तेवढी फास्ट घेतली आणि मागच्या गाडीवर दगडफेक त्यांनी केलेली आहे. पोलीस खातं असेल, संबंधित निवडणुकीचे अधिकारी इथले एस डी एम आणि बी डी ओ असेल, अत्यंत ढीस पद्धतीनं काम कारभार त्यांचा चालू आहे. मी I G, D G आणि निवडणूक आयोगाला सकाळी याचंही पत्र पाठवणार आहे आणि आपल्या म आणि एस पी साहेबाच्या कानावर हा विषय मी घातलेला आहे. त्यांनी तातडीनं सांगितलं उद्यापासनं इथं असं होणार नाही. आणि माझं निवडणूक आयोगाला स्पष्ट बोलणं आहे, सांगणं आहे, मी उमेदवार आहे, माझा दौरा तुमच्याकडे अधिकृतरित्या मी देतोय. तसा रावसाहेब दानवेचा दौरा, संतोष दानवेचा दौरा, त्यांच्या भाजपाचा, त्यांच्या घरातला कोणाचे दौरे असेल आणि नसेल तर तिथं संबंधित अधिकाऱ्यांना कारवाई केली पाहिजेत. मी दहाच्या आत भाषण संपवतो आणि यांचे भाषण अकरापर्यंत चालत असेल तर ही कुठला न्याय आणि कुठली पद्धत या मतदारसंघामध्ये चालू आहे आणि याचा बंदोबस्त जर ह्या निवडणूक आयोगानं आणि अधिकाऱ्यांना केला नाही याचा त्यांना पश्चाताप होईल.